हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आज बघा छान मंगळवार आहे. सकाळी सकाळी फुलं घ्यायला गेली होती, कारण आता सध्या पावसाची फुलं चांगली येत नाही. तर झाडावरती जी उमलली होती फुलं ती घेतली, पण आज मंगळवार होता त्याच्यामुळे मंगळवारचे शक्यतो देवींना वेण्या किंवा गजरे घेते. तर आज गजरे घ्यायला गेली होती, तर मोगऱ्याचे आणि सायलीचे होते. मोगऱ्याचे गजऱ्यामध्ये मोगरे बघा वेगवेगळ्या प्रकारचे येतात. तर जो आला होता ना मोगरा तो उग्रवासाचा होता आणि मला मोगऱ्याचा उग्रवास जमत नाही म्हणून मी सायलीचे घेऊन आली. आणि माझ्या गणूसाठी स्पेशली पहिल्यांदा बघा विकतची अशी फुलं आणली आणि एवढं गणू छान दिसतोय ना, लाल भडक एकदम जास्वंद होती आणि एवढी छान दिसत होती ना, तर ती पण मी घेऊन आली. वीस रुपयाची पाचच फुलं होती, पण किती छान दिसत होती. आज गणू किती मस्त दिसतोय. त्याच्यानंतर बघा बाकीच्या देवदेवतांना पण आज ती जास्वंदच घातली होती. तर बघा किती छान दिसतं सफेद आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. पण कधी कधी ना देवांच्या पूजेमध्ये ना असं कलरमुळे पण आपल्या देवतांच्या पूजा खरंच खूप छान वाटतात. तर आपली रोजची देवपूजा झाली आणि आज कसं आज लेक लवकर गेली होती, त्याच्यामुळे आज सकाळी लवकर उठणं आल्यामुळे बरीचशी कामं अगोदर करून घेतली. आज देवपूजा नंतरला ठेवली आणि आधी घरातली सगळी कामं आटपून घेतली. त्यामुळे सगळी घरातली सगळी कामं झाल्यामुळे निवांत देवपूजा करत होते आणि आज घरी पण कोणी नव्हतं. त्यामुळे खरं सांगते अजिबात मध्ये म्हणतात ना एकदम प्रसन्न वाटत होतं पूजा करताना की सगळी कामही झाली होती आणि घरातही रोकटोक असं म्हणजे म्हणते मध्ये मध्ये करायला कोणी नव्हतं. त्यामुळे खरंच निवांत अशी छान पूजा झाली. आणि कालचा जो मी तुम्ही व्हिडिओ दाखवला होता की जे आपण आसनं आणलेत वेगळी, तर आज बघा त्यांचाच वापर केलाय दोन गोष्टींसाठी, किती छान वाटतंय बघा. त्याच्यानंतर तुळशीकडे छान अशी रांगोळी काढली. आज पाऊस नव्हता एवढा, म्हणजे जो दोन दिवस पाऊस पडत होता त्या हिशोबाने आज पाऊस जरा कमी होता, तर छान अशी रांगोळी पण तुळशीकडे काढली. आणि मला खरं सांगते आता ते म्हणतात एक प्रकारचं वेड झालंय तुळशीकडे उंबरठ्यावर रांगोळी काढायचं. आणि एक म्हणतात ना आपल्या पण हाताची सफाई होते तेव्हा आपल्याला करता येते रांगोळी काढून. तर छान अशी तुळशीची पण पूजा करून घेतली. आणि असंच खरं सांगते सकाळच्या प्रहरी जेव्हा अशा सगळ्या पूजा होतात ना, खूप खूप मन प्रसन्न आणि आल्हाददायक वाटतं. नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर विषय तुमचा लक्षात आलाच असेल अं, कोणत्या विषयासंदर्भात आपण बोलणार आहोत. तर आपले घर बघा, आपण जिथे राहतो, ज्या वास्तूमध्ये आपण राहतो, जिथे आपण वावरतो, हे करतो, तर तिथे आपली जर वास्तू शांत असेल, समाधानी असेल तर आपल्यालाही प्रसन्न वाटत असतं. ती वास्तू नेहमी शांत राहावी, समाधानी राहावी, आपल्यालाही तिथे वावरताना एकदम सुखी, शांत, समाधानी वाटावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आता तुम्ही म्हणाल ही गोष्ट तर प्रत्येकाचीच एक इच्छा असते की आपली वास्तू ही आपल्याला नेहमी शांत असावी असं वाटतं, आपल्याला आतून समाधान देणारी असावं.
अशा या वास्तूमध्ये काही दोष असतात, जे नकारात्मक दोष असतात किंवा कधी कधी आपल्याकडे येणारा पाहुणा किंवा आपल्याकडे येणारी व्यक्ती कोणत्या भावनेने येते, कोणत्या विचाराने येते हे आपल्याला कधीच माहिती नसतं. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरात येणाऱ्या व्यक्ती ज्या ह्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन येत असतात. म्हणजे आपल्या घरात किती पॉझिटिव्हिटी असली, किती सकारात्मक वातावरण असलं तरी येणारी घरात व्यक्ती जी असते ना ती कधी कधी नकारात्मकता भावना घेऊन येते. आणि ह्या गोष्टी कुठेतरी लिहिल्या वाचल्या म्हणून नाही, तर कधी कधी ह्या गोष्टी आपल्याला अनुभवातून कळतात. आणि हा मला स्वतःला आलेला अनुभव आहे की बऱ्याचदा आपल्याला असं होतं की आपल्या घरात सगळं आपण व्यवस्थित करत असतो, आपल्या घरात वातावरण सगळं पॉझिटिव्ह असतं, पण कधीतरी कुठेतरी काही ना काहीतरी होत असतं. मग अशा आपण एकदम म्हणजे शांतपणे जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की कधी कधी बाहेरून येणाऱ्या व्यक्ती थ्रू किंवा बाहेरून येणाऱ्या गोष्टीं थ्रू आपल्या घरात नकारात्मकता येत असते. तर अशा या नकारात्मक भावनेने आलेल्या म्हणतात ना लोकांपासून आपलं संरक्षण कसं करायचं, आपल्या वास्तूचं संरक्षण कसं करायचं, आपलं संरक्षण कसं करायचं आणि आपल्यामध्ये आपल्या आपल्यामध्ये आपल्या वास्तूमध्ये आपल्या आजूबाजूला पॉझिटिव्हिटी कशी आणायची, कशी सकारात्मकता आणायची, तर त्याच्यासाठी एक सोपा आणि साधा उपाय जो प्रत्येकाच्या घरात एक हळद असते. आता ह्या हळदीचे चमत्कारिक फायदे भरपूर आहेत. हळदीला एक अनन्य साधारण महत्व आहे. हळदी अँटीसेप्टिक म्हणतात ना तशा प्रकारचं काम करते, एखाद्या जखमेवर काम करते, एखाद्या पदार्थात टाकल्यानंतर तो पदार्थ रुचकर होतो, एखाद्या पदार्थामध्ये कलरचं काम, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हळदीचा वापर होतो. असाच या हळदीचा वापर आपण देवपूजेमध्ये करतो. तुम्ही साऊथ साईडला जर बघितलात ना तर त्यांच्या इथे हळदीचा खूप प्रमाणात वापर केला जातो. आपण पण विचार करतो हळद, आपल्याकडे सर्वसामान्य गृहिणींचा विचार असतो हळद महाग आहे मग कशी वापरावी, पण त्याच हळदीचे चमत्कारिक फायदे जेव्हा आपल्याला समजतात ना तेव्हा आपल्या मनातून त्या गोष्टी निघून जातात. तर अशाच हळदीचा एक फायदा म्हणजे सर्वात महत्वाचा उपाय म्हणाल तर तो आहे उंबरठ्यावर हळदीचं लेपन. आता हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन का करायचं, तर आपल्याकडे जी व्यक्ती येते किंवा आपल्या घरात जी निगेटिव्हिटी येत असते ती येण्याचा मार्ग कुठला असतो, तर आपला घराचा जो उंबरठा असतो तो, तिकडनं सगळ्या शक्ती आपल्या घरात प्रवेश करत असतात, तिकडनं सगळ्या गोष्टी आपल्या घरात येत असतात. आता याच उंबरठ्यावरती जर आपण संरक्षण कवच म्हणतात ना म्हणून जर केलं किंवा त्याच उंबरठ्यावरती जर आपण हळदीचं लेपन वगैरे केलं तर तिथून आपल्या घरात जी येणारी नकारात्मकता आहे ना ती तिथेच कुठेतरी लोप पावते. येणाऱ्या व्यक्तींच्या मनातल्या भावना आहेत त्या तिथेच कुठेतरी लोप पावतात आणि आपल्या घरात येताना पॉझिटिव्हिटी येते. तर हे हळदीचं लेपन कसं करायचं, तर चला तर मग मी दाखवते. तर यासाठी बघा आपण आज हळदीचं लेपन करणार आहे उंबरठ्यावर. त्याच्यासाठी बघा इथे मी एक वाटीत हळद घेतली आहे. हळद एक चमचा, जसा तुमच्या उंबरठ्याची साईज असेल त्याप्रमाणे तुम्ही हळद घ्या. त्याच्यानंतर इथे बघा चंदनयुक्त जे अष्टगंध जी पावडर असते ना ती मी वापरते. आता तुम्ही म्हणाल ताई ही कशासाठी, तर याने एक सुगंध पण छान येतो आणि मेन म्हणजे त्या हळदीचा ज्या उंबरठ्याचा जो कलर असतो ना हळदीचा तो एक वेगळा येतो. बघा बऱ्याचदा मला ताई म्हणतात की तुझ्या हळदीचं लेपन हे वेगळं का असतं, तर त्याचं वेगळं होण्याचं कारण हे आहे की त्याच्यामध्ये मी चंदनयुक्त अष्टगंध घालते. आता हे मी नेहमी वापरत नाही, एरवी मी हळद वापरते, पण एरवी म्हणजे इतर दिवशी म्हणजे जर काही चांगला दिवस असतील ना एकदम, तर त्या दिवशी मी हे नक्कीच वापरते. आणि इथे मी त्याच्यामध्ये गोमूत्र घालणार आहे. आता तुम्ही मला ताई गोमूत्र असं का, ते फ्रेश कालच मला एकाने आणून दिलंय. आमच्या इथे बऱ्याचशा गायी असतात त्याच्यामुळे मला ते गोमूत्र मिळतं, तर ते गोमूत्र घातलंय. आणि याच्यात तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर तुम्ही गुलाबजल घाला त्याच्यामध्ये, जर गुलाबजल नसेल तर तुम्ही साधं पाणीही वापरू शकता. त्याच्यानंतर आता बऱ्याच जणांना कसं होतं, गोमूत्र वापरल्यानंतर ना काही जणांना स्मेल आवडत नाही आणि त्याच्यामध्ये बघा कधी कधी ताज्या गोमूत्राचा स्मेल येतो. तर मी आज मी ते गोमूत्र कालचंच होतं, खूप फ्रेश होतं, म्हणून त्याच्यामध्ये बघा थोडंसं कापूर जो असतो ना आपला भीमसेनी कापूर, तो मिक्स करून घातलाय. जर तुमच्याकडे तेही नसेल ना तर तुमच्याकडे जे पण अत्तर असेल, बऱ्याच जणांकडे अत्तर घरी असतात, मोगऱ्याचं म्हणा, जाईचं, जुईचं, जे पण तुमच्याकडे अत्तर अवेलेबल असतील ना, गुलाबाचं. आता गुलाबजल घातलं तर प्रश्नच येत नाही, पण जर नसेल गुलाबजल, तुम्ही साध्या पाण्यात जर भिजवत असाल ना तर तेव्हा त्याच्यात अत्तर घाला आणि त्याप्रमाणे करा, छान सुगंध पण येतो आपल्या उंबरट्यावरती. आणि अशा प्रकारे बघा आधी उंबरठा पूर्ण स्वच्छ करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आज मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवते. तर चमच्याने जर तुम्ही लावणार असेल तर अशा प्रकारे लावा. बघा चमच्याने लावल्यानंतर ना ते एकसारखं लागतं आणि दिसायलाही छान दिसतं. आता ज्यांना अगदीच म्हणजे जे पहिल्यांदा करत असतील ना तर त्यांच्यासाठी ही टिप सांगते की तुम्ही चमच्याने लावा तर तुमचं बघा असं व्यवस्थित बसेल. आता मी कसं रोज रोज करते आणि मला ते आता सवय झाली, त्याच्यामुळे मी बोटाने लावते. माझं बोटाने लावल्यानंतरही म्हणजे ते बोटाने जेव्हा पसरवते ना तेव्हा ते लावल्यानंतर सुद्धा ते एकसारखंच दिसतं. कारण आता ती रोजची हॅबिट म्हणतात ना, एक आपल्याला सवय झालेली असते किंवा किती प्रमाणात ते पातळ व्हायला पाहिजे, त्याचं थिकनेस किती पाहिजे, त्याच्यानंतर ते कशा प्रकारे पसरवायचंय. तर अशा प्रकारे बघा बोटाने जरी तुम्ही ते उंबरठ्यावर पसरवलं ना तरी ते खूप छान प्रकारे लागतं. तुमचं हळदीचं लेपन जे आहे ना ते किती प्रमाणात पाणी घालून तयार झालं त्यावरती डिपेंड असतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही केलात ना तर बघा तुम्ही बोटाने जरी पसरवलं तर बघा एकसारखं पसरलं जातं आणि ते दिसायलाही छान वाटतं. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या बोटानेच ते हळदीचं लेपन पसरवा. तेव्हा संपूर्ण याला मी उंबरठा जो होता ना त्याला हळदीचं लेपन असं पसरवलं. त्याच्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बघा दोन्ही बाजूला असं ज्या कडा असतात ना तर त्या कडा पण व्यवस्थित अशा ना तुम्ही त्याच हळदीच्या लेपणाने लिपून घ्यायच्या. खरंच सांगते छान वाटतं. आणि तुम्ही जेव्हा रोज रोज जेव्हा तुमचं असं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करता ना तर तो तुमचा उंबरठा पण ना पुढे जाऊन एक चकाकी येते त्याच्यामध्ये आणि उंबरठ्याचा कलरही वेगळा होऊन जातो आणि खरंच छान दिसतं. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही उंबरठा हळदीने लेपता ना तर खरंच सांगते खूप छान वाटतं आणि तुम्हाला स्वतःला पण त्या गोष्टीचं पॉझिटिव्हिटी येते. तर बऱ्याचदा काय करायचं जेव्हा सगळं तुमचं कधी बऱ्याच जणांचं कसं होतं की वेळ नसतो, तर तुम्ही आधी उंबरठा अशा प्रकारे लिपून मग पूजा केली तरी चालते. आणि त्याच्यानंतर बघा त्याच्यावर अशी छान अशा रांगोळी काढली आहे. मी खरं सांगते अशा प्रकारे जेव्हा तुम्ही उंबरठ्याची पूजा करताना मी तुम्हाला स्वतः सांगते उंबरठा खरंच खूप छान वाटतो. तर अशा प्रकारे बघा उंबरठ्यावर रांगोळी काढायची, तिथे हळदी कुंकू व्हायचंय, त्याच्यानंतर फुलं व्हायचे आणि उंबरठ्याजवळ असं म्हणतात ना छान अशी मस्त पूजा करायची आणि खरं सांगते प्रसन्न वाटणार. तुम्ही आता बघितलं असेल व्हिडिओमध्ये की हळदीचं लेपन आपण कसं करावं. आता प्रश्न येतो की हे कधी करावं.
तर हे जे आपले मंगळवार आहे, गुरुवार आहे, शनिवार आहे, अमावास्या आहे, पौर्णिमा, इतर आपले जे शुभ दिवस असतात म्हणजे जसं दिवाळी, दसरा, पाडवा असे आपले बरेचसे सण येतात किंवा एखाद्या दिवशी कोणती तिथी येते वगैरे, तर असे जे शुभ दिवस असतात ना त्या दिवशी तुम्ही हळदीचं उंबरठ्यावर लेपन करा. आणि जर तुम्हाला अगदीच म्हणतात ना काही जणांना रोज शक्य नाही होत आहे, तुम्ही रोज कराल तर अति उत्तम, मी तर म्हणेन रोज करा, पण रोज करायला प्रत्येकाला शक्य होत नाही, कधी कधी मलाही ते शक्य होत नाही. पण जर तुम्हाला अगदीच रोज जमत नसेल तर तुम्ही मंगळवार, गुरुवार, शनिवार हे जे काही देवींचे वार आहेत किंवा नकारात्मकता शक्ती वाढवणारे जे दिवस आहे या दिवशी तुम्ही हळदीचं उंबरठ्यावर लेपन करा. आणि त्या दिवशी त्याच्यानंतर मी असं म्हणत नाही की मी सांगते म्हणून करा, तुम्ही हा अनुभव घ्या, कारण का प्रत्येक गोष्टी मी नेहमी सांगते माझ्या व्हिडिओमध्ये, अनुभव घ्या आणि त्या अनुभवातून शिका. नेहमी माणसाने अनुभव घ्यायचा आणि त्याच्यातून शिकायचा. आणि मी या बऱ्याच गोष्टी करून बघितल्या, म्हणजे असं म्हणा ना की मी काही दिवस हळदीचं लेपन केलं त्याच्यानंतर मी म्हटलं चला सोडून देऊया, बघू काय फरक पडतो आपल्या आयुष्यावरती, तर खरंच फरक पडतो. म्हणजे मी त्या गोष्टी केल्यानंतर माझ्या आयुष्यात काय फरक पडत होता आणि मी ती गोष्ट सोडली त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात काय फरक पडला आणि आता मी परत ती गोष्ट केल्यानंतर माझ्या आयुष्यात काय फरक पडतो, हा सगळा अनुभव मी घेतला. आणि त्याच्यानंतरच म्हटलं की आता मला हा अनुभव आलाय. मी नेहमी सांगते की मला जर चांगले अनुभव येतात, वाईट अनुभव येतात, ते मी आधी अनुभवते आणि जेव्हा ते मला वाटतं की तुमच्यापर्यंत आणावे त्यावेळी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ करते. तर मी तर सांगेन की हळदीचं लेपन प्रत्येकीने करा. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर ऍटलीस्ट मंगळवार, गुरुवार, शनिवारी करा किंवा एखाद्या सणाच्या दिवशी करा आणि त्याचा अनुभव तुम्ही बघा. आता असं म्हणत नाही की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी करा, कधीच करू नका. कधीच मनामध्ये ही ईर्ष्या ठेवून करू नका की मला काहीतरी मिळवायचं म्हणून मला ही सेवा करायची किंवा मला काहीतरी पाहिजे म्हणून मी हे करायचं, अजिबात करू नका. तुम्हाला एक अनुभव येण्यासाठी की एक प्रचिती येण्यासाठी बघा तुम्ही उंबरठा अशा प्रकारे सजवा आणि उंबरठ्याला असं म्हणजे रेखीव करा की येणाऱ्या व्यक्तीला तो उंबरठा बघूनच त्याच्या मनात जे चाललेले वाईट विचार असतील किंवा जे थिंकिंग असतील ना ते कुठेतरी लोप पावतील, म्हणजे जेणेकरून ती व्यक्ती आपल्या घरात येते तेव्हा ती पॉझिटिव्हिटी घेऊन येते. किंवा एखादी नकारात्मक शक्ती म्हणतात ना आपल्याकडे, असं म्हणतात की अमावास्या असेल तर बघा बऱ्याचदा आपल्या लहानपणी म्हणायचे अमावास्या असेल बाहेर नको जाऊ, कारण का त्यावेळी नकारात्मकता शक्ती ज्या असतात ना त्या प्रभावित होत असतात बाहेर वातावरणात. मग ह्या शक्ती पण आपल्या घरात येऊ नये असं वाटत असेल तर अमावास्येच्या दिवशी पण तुम्ही बाहेर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि त्याच्यानंतरही तुमचा अनुभव बघा. मी बऱ्याचदा सांगते की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या अनुभवातून येतात. जेव्हा तुम्ही त्या गोष्टीचा अनुभव घ्याल तेव्हा तुम्हाला ही गोष्ट पटेल. पण माझं वैयक्तिक मत विचाराल तर खरंच तुम्ही हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर करा, तुम्हाला त्याच्यातून सकारात्मकता जाणवेल. हळदी लेपनाचे व्हिडिओ बघून बऱ्याच माझ्या मैत्रिणी करत होत्या आणि आता त्यांनी सोडलं. त्याचं कारण विचारल्यानंतर किंवा त्यांच्याकडनं कळलं की आम्हाला बरेच जण विचारतात की हे का करतेस, मग आमच्याकडे उत्तर नसतात किंवा नाही ग आम्हाला जमत नाही, रोज शक्य होत नाही किंवा नाही पुसलं जातं.
तर बघा, कोणी काही विचारू दे, आपल्या घरात पर प्रॉब्लेम्स होतात तेव्हा कोणी येतं का आपल्या जवळपास? नाही येत. जेव्हा प्रॉब्लेम फेस करायची वेळ येते तेव्हा आपणच करतो. मग ज्या गोष्टी देवाशी रिलेटेड आहे किंवा जे ज्यांनी आपलं भलं होतं ह्या गोष्टी करायला हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की लोक विचारतात की का करायचं, तर आपल्या घरात नकारात्मकता येऊ नये, आपल्या घरात चांगल्या गोष्टी याव्या, पॉझिटिव्हिटी यावी, आपल्या विचारांमध्ये पॉझिटिव्हिटी यावी, आपल्या घरात वातावरण सकारात्मक राहावं, यासाठी हळदीचं लेपन केलं जातं. हे तर उत्तर तुम्ही देऊ शकता. दुसरी गोष्ट आहे की पुसलं जातं. तर तुम्ही ज्यावेळी एकदा पूजा केली, हळदीचं लेपन उंबरट्यावर लावलं, त्याच्यानंतर तुम्ही पूजा करता, त्याच्यानंतर ते जरी पुसलं गेलं तरी लेपन तिथे तसंच असतं. कारण आपण असं म्हणतो की ज्या उंबरट्याची आपण पूजा करतो ना त्या उंबरट्यावरती तेहतीस कोटी देव विराजमान असतात आणि ह्या तेहतीस कोटां कोटी देवांची तुम्ही सकाळी मनोभावे पूजा केलेली असते, म्हणजेच काय, ते देव त्यावेळी प्रसन्न झालेले असतात. मग ते ते उंबरट्यावरती प्रस्थापित झालेले असतात देव. मग अशा वेळी जर तुमच्याकडनं जरी ती चुकून कुठे पुसली गेली किंवा कोणाच्या पायाने पुसली गेली तरी त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. बघा, मनामध्ये चांगला हेतू ठेवून जर तुम्ही कुठल्याही गोष्टी कराल ना तर त्याच्यातून कधीच काही वाईट होत नाही. पण मनात वाईट विचार ठेवून जर या गोष्टी तुम्ही करत असाल तर तुमच्या मनात नेहमी वाईटच विचार येणार. त्यामुळे कोणतीही गोष्ट करतात नाही ती मनापासून श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. तर मला जेवढं माहित होतं हळदीच्या लेपणाबद्दल किंवा हळदीचं लेपन केल्याने काय फरक पडतो वगैरे, तर त्याच्याशी त्याच्याशी रिलेटेड म्हणून मी हा व्हिडिओ केलाय. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की हळद हळदीचं लेपन कसं करायचं माहिती नाही. दुसरी गोष्ट काय, तर हळदीचं लेपन केल्यानंतर बरेच वेळा पुसता पुसावं लागतं. बघा, जर तुमच्याकडे जर पुसण्यासारखी सोय नसेल, आता जसं माझ्याकडे हळदीचं लेपन केल्यानंतर मी मंगळवारी जरी केलं तरी मी बुधवारी तसंच ठेवते, कारण माझ्याकडे शक्यतो कोणी जास्त कोणी येत नाही, लहान मुलं नसल्यामुळे माझं हळदीचं लेपन तसंच राहतं. पण मला गुरुवारी हळदीचं लेपन करत असल्यामुळे मी गुरुवारी ते सकाळी पुसून टाकते. जर तुमच्याकडे हळदीचं लेपन राहणार असेल तर तुम्ही दोन दिवसही ठेवू शकतात. आणि शक्यतो उंबरठा हा लाकडाचा ठेवा, कारण त्याच्यावरती हळदीचं लेपनही छान राहतं आणि नेहमी घराला लाकडाचाच उंबरठा असावा. कारण लाकडाचा बघा, पूर्वी आपली घरं होती ती सगळी लाकडाची होती, आता ही फॅशन झाली म्हणून, पण पूर्वी घरी लाकडाची होती, उंबरठा लाकडाचा असायचा. पूर्वी बघा रांगोळी काढल्या जायच्या, त्याचंही काहीतरी वेगळं महत्व आहे. आपल्या पूर्वजांनी ज्या ह्या गोष्टी केल्या आहेत ना तर त्याच्या मागे काहीतरी त्यांचा भाव होता. मी नेहमी सांगते की आपले पूर्वज खूप हुशार होते, त्यांनी या गोष्टी सगळ्या केल्या. फक्त एवढंच आहे की त्यांना सायंटिफिकली ते प्रूव्ह करता येत नव्हत्या म्हणा, किंवा त्यांना ते सांगण्याचं ज्ञान तेवढं नसेल म्हणा, पण त्यांनी ज्या पण गोष्टी या केल्या आहेत ना ह्या आपल्या चांगल्यासाठी केल्या आहेत, आपल्या भविष्यासाठी केल्या आहेत आणि भवितव्यासाठी केल्या आहेत. तर एकंदरीत असा होता आज उंबरठा लेपनाचा व्हिडिओ. उंबरठा लेपन कसं करायचं हे तुम्हाला साधारणतः कळलं असतं, जास्त सामग्री लागत नाही, जास्त वेळही लागत नाहीये. तर तुम्ही ह्या स्वतः करून बघा, त्याचा अनुभव घ्या आणि जेव्हा तुम्हाला तो अनुभव येईल तेव्हा तुम्हाला माझं म्हणणंही पटेल की हे, हे केल्याने काहीच नुकसान होत नाही, उलट आपलं चांगलंच होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.